नमस्कार, तुम्ही पाहताय Lokmat Mumbai. Mumbai महानगरपालिकेकडून वृक्ष तोडणी आणि छाटणीचं काम जे आहे ते करण्यात येतंय, पण हे काम करताना तज्ज्ञांचा सल्ला घेतला गेलेला नाहीये असा दावा कुलाब्याचे माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर यांनी केलाय. याच संदर्भात नेमकं त्यांचं मत काय आहे ते जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत स्वतः मकरंद सर आहेत.
काय होतं, महानगरपालिका हे दरवेळेला प्री मान्सून ट्री प्रुनिंग कर वृक्ष छाटणं छाटणी करतं आणि सातत्याने मी जेव्हा मी नगरसेवक होतो दोन हजार बारामध्ये असो किंवा दोन हजार सतरामध्ये मी निवडून आलो तेव्हा असो, मी सातत्याने ही मागणी केली आहे महानगरपालिकेमध्ये की महानगरपालिकेच्या गार्डन डिपार्टमेंटमध्ये क्वालिफाईड आर्बोरिस्ट असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जर तुम्ही गेलात कुठच्याही परदेशी गेलात किंवा दुसऱ्या कुठच्या डेव्हलप्ड कंट्रीमध्ये सिटीमध्ये गेलात तर तुम्ही बघ बघाल तिकडे एक मेथड आहे फॉलो केली जाते वृक्ष छाटणीची. मग ते साईज असो, हाईट असो, शेप असो, कोणत्या जातीची झाडं असली पाहिजेत ते असो. ही जी नियमावली आहे ही मुंबईत आपल्याला बघायला मिळत नाही. मुंबई एवढं आज आता परवाच्या दिवशी आपण वर्ल्ड अर्थ डे सेलिब्रेट केला, एन्व्हायरमेंट डे सेलिब्रेट करतात लोक, असे अनेक आपण दिवस साजरी करतो जिथे आपण लोकांना महत्त्व एन्व्हायरमेंटचा असो किंवा वृक्षारोपणचा विषय असो याची आपण माहिती देतो, याचा इम्पॉर्टन्स लोकांना सांगतो. पण आता परत एकदा ह्या वर्षी वृक्ष छाटणी होत आहेत, मग ती महानगरपालिकेच्या माध्यमातून असो किंवा प्रायव्हेट जे बिल्डिंग्ज आहेत, सोसायटीज आहेत त्यांच्या माध्यमातून असो, पण ही जी वृक्ष छाटणी होते त्याची एक नियमावली बनणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ती नियमावली बनवण्यासाठी महानगरपालिकेकडे टेक्निकली साऊंड लोकं असणं, ऑन पॅनल असो किंवा एम्प्लॉईड असो, हे अत्यंत गरजेचं आहे. असे अनेक लाखो झाडं आहेत जे मुंबई शहराचे टोपोग्राफीमध्ये कॉन्ट्रीब्यूट करतात, पण त्याची छाटणी ही व्यवस्थित होत होत नाही, कारण your you left it upon every individual society to decide की कसं छाटलं पाहिजे. तर त्याच्यासाठी पण त्यांना एक गाईडलाईन दिली पाहिजे, सोसायटीजना आपण किंवा रेसिडेंट्सना एक गाईडलाईन दिली पाहिजे की तुम्ही जर छाटत असाल तुमच्या माध्यमातून तर ह्या पद्धतीनेच छाटले पाहिजेत. ही एक गाईडलाईन आर्बोरिस्टच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून देणं अत्यंत गरजेचं आहे मी समजतो.
आणि सर, तुम्ही असंही म्हटलं होतं की जे कंत्राटदार आता वृक्ष छाटणीचं काम करतायत तर ते गाळ काढणारे कंत्राटदार आहेत, तर याचा कुठेतरी जो परिणाम आहे तो मुंबईतल्या वृक्षसंपदेवर होणार का?
काय होतं, महा मुंबईत एकतर महानगरपालिका स्वतःहून त्यांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून वृक्ष छाटणी करते किंवा महानगरपालिका सोसायटीजना परमिशन देते आणि सोसायटीज त्यांच्या पद्धतीने त्यांचे लोक वापरून वृक्ष छाटणी करतात. पण खऱ्या अर्थात मी सातत्याने मागणी केली आहे महानगरपालिकेत की मुंबईकरांवर हा बोजा वृक्ष छाटणीचा महा महानगरपालिकेने टाकूच नये. महानगरपालिका ही समग is capable financially and otherwise to take the onus of the financial burden of pruning the trees on themselves. म्हणून हे जे वृक्ष छाटणी आहे, मग ती प्रायव्हेट कंपाऊंडमध्ये असो किंवा पब्लिक स्पेसमध्ये असो, ही महानगरपालिकेनेच केली पाहिजे आपल्या स्वखर्चाने. पण जर तुम्ही बघितलं की महानगरपालिकेने देखील जे आज वृक्ष छाटणीची जबाबदारी घेतलेली आहे ती देखील ते व्यवस्थित, माझ्या मते व्यवस्थित रीतीने पार पाडली जात नाही किंवा चांगल्या अजून चांगल्या रीतीने पार पाडली जाऊ शकते. त्यासाठी गार्डन डिपार्टमेंटच्या माध्यमातून नुसतं हे कामं होत नाहीत, हे आउटसोर्स केली जातात महानगरपालिकेच्या माध्यमातून, याच्यात कॉन्ट्रॅक्टर नेमले जातात. पण तुम्ही कॉन्ट्रॅक्टर नेमताना आज जर सिवर पाईप ड्रेनेज साफ करणाऱ्यांना हे कॉन्ट्रॅक्ट देणार असाल तर मी समजतो की मुंबईचे एक व्हिजिटिंग कार्ड म्हणजे आपली टोपोग्राफी आहे. आज लँड झाल्यावर मी जेव्हा सिंगापूरमध्ये लँड होतो तेव्हा पहिलं माझं लक्ष जातं तिकडच्या वृक्षारोपणवर, आजूबाजूच्या हॉर्टिकल्चरवर. त्याच पद्धतीने आज माणूस जेव्हा मुंबईत येतो पहिलं त्याची नजर जाते ते आहे ग्रीनरी आजूबाजूला कशी आहे त्याच्यावर. आणि ह्याची जबाबदारी जर आपण ड्रेनेज क्लीन क्लिनिंग कॉन्ट्रॅक्टरना देणार असलो तर कुठेतरी ते चुकीचं आहे.
सर, तुम्ही सुद्धा कुलाब्यामध्ये नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे यापूर्वी सुद्धा. तर जेव्हा तुम्ही नगरसेवक होता, तुमचा जेव्हा कार्यकाळ होता, तेव्हा तुम्ही ही सगळी जी कामं आहेत, स्पेसिफिकली बघायला गेलं तर वृक्ष छाटणी संदर्भात, तर ती तुम्ही तुमच्या पातळीवर कशा पद्धतीनं करत होता?
सातत्याने मी I can proudly tell you की आमचे कुलाब्यात किंवा कुलाबा विधानसभेत रेसिडेंट असोसिएशन्स देखील फार जागरूक आहेत आणि ॲक्टिव्ह आहेत. म्हणून ह्या रेसिडेंट असोसिएशन्सच्या बरोबर आम्ही स्वखर्चानी वर every year we do a tree audit. म्हणजे आम्ही तुमचे हॉर्टिकल्चरिस्ट आणि आर्बोरिस्ट रे एम्पा जे टेक्निकली क्वालिफाईड आहेत त्यांच्या माध्यमातून आमच्या एरियामध्ये ट्री अथॉ असेसमेंट करून घेतो. आता जर तुम्ही बघितलं असेल की काही दिवसापूर्वी आम्ही जो रिपोर्ट बन केलेला आर्बोरिस्टचा, त्याच्यात असे झाडं त्यांनी पॉईंट आउट केले आहेत, फ्लॅग ऑफ केले आहेत जे धोकादायक सिच्युएशन अवस्थेत आहेत. आज महानगरपालिका सांगू शकत शकत नाही की हे झाडं धोकादायक, ते काय व्हिज्युअली बघतात, त्यांची अधिकारी आणि निघून जातात.
सो आपल्यासोबत आत्ता मकरंद नार्वेकर होते आणि त्यांनी हाच मुद्दा उपस्थित केला आहे की पालिका वृक्ष छाटणी संदर्भातलं जे काम करते तर ते काम करण्यासाठी सगळ्याच बाजूंनी, आर्थिक बाजूने सुद्धा ती सक्षम आहे. त्यामुळे सगळाच भार जो आहे तो नागरिकांवर टाकण्यापेक्षा पालिकेने तज्ज्ञांची समिती नेमून किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेऊन जर का हे काम केलं तर ते भविष्यात उत्तमच राहणार आहे असं त्यांचं म्हणणं होतं. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, कुलाबा.